समाजामध्ये या ठिकाणी पूजन भोग, या ठिकाणी शिऱ्याचा भोग लावून, तूप लावून आपण अग्नी, जल व भूमी त्यावर जीवन आहे. सगळे मंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी भोग लावून सदरील आपल्या बंजारा रीतिरिवाजाप्रमाणे भोग लावून या ठिकाणी या शुभ वास्तूचं या ठिकाणी आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे
पूजा, पूजा, पूजा।
या ठिकाणी विनंती होत असताना अर्धाच बोलणार आहे. यारी यारी बोलता साई वेस याडी मर्यामा की। आता आपण सेवा भायारे विनंती करा. या ठिकाणी सेवा भायाची विनंती करत आहे. जय जय सेवा भाया, जगतारण कर काम करेवाळा, गोरू गोरू सेवा भाया, सेरे ऊपर तारी छाया, कुणी तारेवाळा, लगडी करेवाळा, सेन समरा होता आजावाळो, स्वतः वळ संसार करेवाळा, सत्य काम फत्ते करेवाळा, मोह मळ सर्जित करेवाळो, गोरू जन्म कोरिया ताडा, याडी धर्मणी भीमा नायकेरो हीरा, आगे पचेर वचार करायो, वेळा वक्तेर वाट लगायो, गोर वहिवाट हर्द करायो, गोरू सेतुला नाही मोरायो। आज भूमी चुकी पदरेम लेस, की जो कडाव नजरे पुतालेस, आणि सेन साई वेस भगवान सेवालाल महाराज की।
आधुनिक टेक्नॉलॉजीच्या द्वारे हे झालेले आहे. आणि या ठिकाणी पुष्पमाला अर्पण करून
अरे बुट, बुट, पायातले बुट काढा।
आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, आमचे लाडके देवाभाऊ देवेंद्र फडणवीस साहेब, धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।
खूप खूप धन्यवाद साहेब। आणि ज्यांनी या प्रणेते अर्थात माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांच्या पुतळ्याला आकार आणणारे, जिवंत रूप देणारे हे सर्व त्रिमूर्तींचा हा सन्मान या ठिकाणी करण्यात आलेला आहे। खूप खूप अभिनंदन आपल्या सर्वांचं। आणि
करतो
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये कृषी क्रांतीचे प्रणेते म्हणून बंधूंनो, आपल्या सर्वांना माझा जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.
हे आहेत राष्ट्रीय बंजाराचे संस्थापक अध्यक्ष माननीय जयकुमारजी राठोड साहेब. आज उद्घाटन झालं आपल्या नाईक साहेबांच्या पुतळ्याचं, काय सांगणार आपण?
आज छत्रपती संभाजीनगर येथे हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेबांचा आज भव्य दिव्य पुतळा लोकार्पण सोहळा इथं संपन्न होत आहे. खरं म्हटलं तर आज 1 कोटी 20 लाख समाज माझा बंजारा समाज आज महाराष्ट्रामध्ये आहे. याला न्याय देण्याचं काम BJP सरकारने केलेलं आहे. मला असं वाटते ह्या बंजारा समाजाला महाराष्ट्रामध्ये आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये विभागामध्ये फिरत असताना कुठेच असं भव्य दिव्य पुतळा वसंत नाईक साहेबांचा नव्हता. पहिल्यांदाच आज ज्या मराठवाड्याची राजधानी आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी भव्य दिव्य लोकार्पण सोहळा वसंत नाईक साहेबांचा पुतळ्याचा झालेला आहे. तर मी माझ्या सर्व बंजारा बांधवांना धन्यवाद देतो ज्यांनी या छत्रपती संभाजीनगर इथं येऊन एवढा मोठा म्हणजे प्रतिसाद चांगला दिलेला आहे आणि सर्वांनी समाजासाठी आज माझा समाज कुठेतरी मला वाटतो की आज दर्या खोळ्यात राहणारा माझा समाज आज शहरामध्ये सुद्धा एकत्र येऊन आज नाईक साहेबांना बघण्यासाठी यांचा पुतळ्याला यांचा भव्य दिव्य पुतळा असं जे लोकार्पण सोहळा झालेला आहे याला पाहण्यासाठी माझा समाज या ठिकाणी आलेला आहे. मी धन्यवाद देईल महाराष्ट्र शासनाला ज्यांनी बंजारा समाजाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि असंच बंजारा समाजाला न्याय द्यावं असं मी शासनाला मला शासनाकडून अपेक्षा आहे. आणि जे हरित क्रांतीचे प्रणेते यांचा पुतळा हा समाजाला एक असं तळागाळात जाऊन काम केलेलं आहे, महाराष्ट्राला न्याय देण्याचं काम केलेलं आहे, ज्यांनी हरित क्रांती घडवलेली आहे, असे हरित क्रांतीचे प्रणेते यांना बघून असं वाटतं त्याच्या विचाराने समाज चालावं असं मला वाटतं. माझं नाव राष्ट्रीय बंजारा सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष जयकुमार जी राठोड.
जयकुमार, बोला.
जय सेवालाल, जय सेवालाल. हरित क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक साहेब यांचा आज लोकार्पण सोहळा आपण या ठिकाणी साजरा केलेला आहे आणि माझे बंजारा समाजाचे सर्व गोर बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि माझ्या समाजाचा हे वसंतरावजी नाईक साहेब आहेत. जय सेवालाल, जय सेवालाल.
नाव काय आपलं मॅम?
मनीषाताई राठोड, बंजारा समाज सेविका.
आज नाईक साहेब यांच्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी आज अत्यंत आनंद होत आहे की या ठिकाणी मोठ्या स्वरूपामध्ये उत्कृष्ट पुतळ्याची उभारणी करण्यात आली. या ठिकाणी आपले लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण करण्यात आले. या ठिकाणी अत्यंत समाज बांधवाच्या वतीनं अत्यंत आम्ही आनंदी आहोत. असेच CM साहेबांना आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा थोडी मेहरबानी आमच्या समाजा बांधवावर करावं एवढीच विनंती करतो या प्रसंगी आणि धन्यवाद.
आपलं नाव?
राजेश नाईक. राजेश नाईक, राष्ट्रीय बंजारा सेना, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष.